खापा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे जागतिक पर्यावरण दिन साजरा. सावनेर तालुक्यातील खापा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा साथरोग आरोग्य अधिकारी डॉक्टर असीम इनामदार यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर किरण जाधव व प्राथमिक आरोग्य केंद्र खापा येथील आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना दळवी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमामध्ये पर्यावरणबाबत पोस्ट स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, आयुर्वेदिक औषधी वनस्पती स्टॉल, पोषण आहार याबाबत स्टॉल, धूम्रपान प्रतिबंधक सूचना फलक तसेच आरोग्य व पर्यावरण या विषयावर प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. तसेच या कार्यक्रमामध्ये ज्यांनी भाग घेतला अशा आशा वर्कर व आशा गटप्रवर्तक यांना बक्षीस व ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अखेरी वृक्षारोपण सुद्धा घेण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आरोग्य सहाय्यक राजेश चेन्ने, अँथोनी पाल, कौशल्या तिखे, भारती बावनकुळे, उषा तराणे, अरुणा चौधरी, शुभांगी दोडके, वैशाली गायकवाड, लता मुसळे, नंदा जीवतोडे, सुनीता बोधे, पुष्पा जामगडे, मंदा ताजणे, अलका भुरसे, संध्या कापसे, गीता मेश्राम, पुष्पा चापेकर, छाया टवरे, ज्योती चौवारे व इतर आशा गटप्रवर्तक, आशा वर्कर, कर्मचारी तथा पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. CT India Newsसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
पालेभाज्या दादा मी पण.
हाँ, मंथली मीटिंग। Quiz competition में क्या?